स्वर्गीय नामदेव कानाई पांडुरंग शिरढोणकर यांचे आठवे पुण्यस्मरण दिन विविध सामाजिक कार्यातून संपन्न झाले. शिवभूमीचे आदर्श शिक्षक, मुख्याध्यापक, समाजसेवक, वारकरी, वृक्षमित्र तसेच आद्य क्रांतिकारांचे खरे समर्थक स्वर्गीय नामदेव शिरढोणकर यांचे आठवे पुण्यस्मरण विविध सामाजिक उपक्रम राबवत मोठ्या श्रद्धेभावनेतून संपन्न झाले. स्वर्गीय नामदेव गुरुजी स्वतंत्र सैनिकांच्या व क्रांतिकारांच्या परिवारातील असून त्यांच्या जीवनातील कार्यांची महंती आजही त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी अजरामर ठेवत असल्याने त्याबाबत विशेष कौतुक करण्यात येते. उलवे येथील स्वर्गीय दिबा पाटील भूमिपुत्र भवन सभागृहात स्वर्गीय गुरुजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या उपस्थितीत पूजन करून सामूहिक अभिवादन करण्यात आले.
दिबा पाटलांची केली विटंबना, ऐका, दिबा पाटलांची केली विटंबना, त्या भडव्यांना समजून सांगा काय, अरे जो पण घेईल आमच्याशी पंगा त्याला जाग्यावर करायचा नंगा. मग विमानतळाच्या कमानीवरती नाव हे झळकत राहू द्या, नाव हे झळकत राहू द्या. Navi Mumbai च्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्या. आंतरराष्ट्रीय विमानतळ, जागतिक दर्जा आहे अनमोल दिबा पाटलांच्या नावासाठी. एकनाथ माळीचं मन तळमळ, तसंच विजय शेठ तुमचंही मन तळमळ. आज प्रकल्पग्रस्त नेते तुम्ही आहात, खरंच धन्यवाद देतो. कारण का कुठलंही पद घ्यायला लोक तयार असतात, पण असलं पद कोण घेत नाही. हे सगळं अंगावर गोळ्या झेलण्याचं पद आहे. अंगावर गोळ्या झेलण्याची वेळ आली तरी तुमची तयारी आहे, हे महत्वाचं आहे. मग एकनाथ म्हणतोय नामकरणाचा जल्लोष मलाही पाहू द्या, ते नाम फलक लागेल ते तो जल्लोष मला पण पाहू द्या. Navi Mumbai च्या विमानतळाला
जर आलीच वेळ तशी आम्ही सांडवू रक्त, विमानतळाला नाव देऊ आपल्या दिबांचं फक्त.
जनरली हल्ली आपण जिवंत माणसांना विसरतो अशी आपल्याकडे एक प्रथा आहे, किंवा जिवंत माणसांना किंवा आपल्या आईवडिलांना आपण कुठेतरी वृद्धाश्रमात ठेवतो किंवा त्यांचा आपल्याला अडसर वाटतो. तर हे जे आमचे विजय शिरढोणकर साहेब जे आहेत त्यांनी हा पुण्यस्मरण जो सोहळा ठेवला आणि इतक्या चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या पद्धतीने त्यांनी साजरा केला. एका अर्थी मला असं वाटतं की आपले माननीय गुरुजी नामदेवजी जे आहेत सर, आमचे गुरुजी आपल्या सगळ्यांचे, तर कदाचित ते तर कीर्तिरूपी जिवंत आहेतच, परंतु त्यांना अजून जिवंत ठेवण्याचं जे कार्य आहे ते त्यांचे सुपुत्र आपले विजयसाहेब शिरढोणकर हे करतायत. आणि आजच्या या कलियुगात अशी गोष्ट करणं आणि ती सातत्याने जपणूक करून त्या पद्धतीने कार्यक्रम करणं हे खूप कठीण असतं, परंतु ते नेटाने करतायत आणि उत्तम पद्धतीने केलं, उत्तम नियोजन. मी तर म्हणतो की प्रत्येकाने करायला हवं. म्हणजे आम्हाला कधी कदाचित जमलं नसेल आमच्या आईवडिलांसाठी करायला, किंवा ते आज नाही आहेत या जगात, परंतु ते करतायत सातत्याने. आमचे विजय सर शिरढोणकर जे आहेत त्यांनी त्यांना कार्यरूपी जिवंत ठेवलेलं आहे आणि असंच याच पद्धतीने सातत्याने या गोष्टी घडत राहो, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पिढीला चांगली प्रेरणा मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या वडिलांचं पुण्यस्मरण, आठवं पुण्यस्मरण. त्यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे तेहतीसचा आणि त्यांना स्वर्गवास झाला आठ सप्टेंबर दोन हजार सतरा साली. पुण्यस्मरण एक वेगळ्या पद्धतीने करावं असं आम्ही ठरवलं शिरढोणकर परिवाराने. आणि मग तो संगीत भजनाचा शास्त्रीय संगीत अशोक बुवा म्हात्रे आणि डॉक्टर बोधनकर यांच्या दोघांच्या संयुक्त याने ते आपण तुम्ही शास्त्रीय संगीत सुमधुर असं ऐकलं. त्याचप्रमाणे नुसतं शास्त्रीय संगीत नाही तर प्रबोधन या समाजाला व्हावं ही माझ्या वडिलांची पहिल्यांदा तळमळ होती. सर्वांचं ऋण व्यक्त करतोय. नुकताच बघितलं एक जागतिक कीर्तीचा जो माणूस आहे ज्यांचं नाव आनंद जोरी आहे, ते महाराज आले होते. फक्त एक जरी ते पाच दहा मिनिटासाठी आले तरी इथे त्यांनी त्यांना माहिती आहे आम्ही कोण आहोत, ते आमच्याबद्दल त्यांना आदर आहे. दिबापाळी साहेब हे मी कधी सांगितलं नाही का बाबा ते आमचे नातेवाईक आहे. ते नातं हे आमचं म्हणजे रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं होतं, कारण ते माझ्या वडिलांना लहान भाऊ मानायचे आणि मला मुलगा मानायचे. दिबांचं नाव देताना मी त्याचंच सुद्धा सांगेन का बाबा दिबा किती मोठे आहेत. दिबांचं नाव जेव्हा मी दिले त्या बाबा लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव जेव्हा उच्चार केला त्यांनी मला घरी फोन करून बोलवला, तुम्ही ताबडतोब या. आणि मग त्यांच्याशी ना माझ्याशी काय संवाद झाला हे नाव दिल्यानंतर सांगेन, कारण त्याला आता वाचा फुटायला नको.